ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हकारा पथकाच्या मदतीने मानव हत्ती संघर्ष होणार कमी. पाटणे विभागात 2 तर चंदगडमध्ये 3 पथकांची नेमणूक. तालुक्यातील हाजगोळीसह इतर परिसरात हत्तीच्या उपद्रवामुळे मानव व हत्तींमध्ये वाढलेला संघर्ष कमी करण्यासाठी वन विभागाने एक पाऊल पुढे टाकत पाटणे विभागात 2 तर चंदगडमध्ये 3 ठिकाणी हत्ती हकारा पथकाची नेमणूक केल्याने नुकसानग्रस्तांना दिलासा मिळणार असून आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते गुरुवारी त्यांच्या संरक्षक कुटीचे उद्घाटन झाले.
यावेळी सरपंच शीतल पवार, वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, प्रशांत आवळे उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील हाजगोळी, पार्ले, कानूर व वाघोत्रे परिसरात हत्तीचा वावर व उपद्रव वाढला आहे. त्याच्याकडून सातत्याने पिकाचे नुकसान केलं जातं. यातून हत्ती व मानव संघर्ष सुरूच आहे. त्यामुळे उपवनरक्षक जी गुरुप्रसाद यांनी कर्नाटकच्या धर्तीवर जिल्ह्यातील हत्ती प्रवण क्षेत्रात हत्ती हकारा पथकाची नेमणूक केली. तालुक्यात पाटणे व वनविभागाअंतर्गत हाजगोळी, पार्ले येथे संरक्षण कुटी उभारत प्रत्येकी 10 जणांचे हे पथक नेमलं आहे. तसेच चंदगड वनविभागाअंतर्गत कणवी मंदिराजवळ संरक्षक कुटीत 6 जण, चंदगड कार्यालयातील कुटीत 7 जण व कानूर येथे 7 जणांचे पथक नेमलं आहे. त्यांच्या मदतीनं हत्ती पिकामध्ये व या मानवी वस्तीत शिरल्यास जीवितहानी होऊ न देता त्यांना सुरक्षित जंगलात हुसकावण्याचं काम हे पथक करणार आहे. त्यामुळे मानव व हत्तीमधील संघर्ष कमी होण्यास मदत होणार आहे. चौकट जंगलातील अनुभवाचा केला जाणारा उपयोग हत्तीबरोबर पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी हे पथक काम करत आहे. वन्य कर्मचाऱ्यांसोबत परिसरातील जंगलाचीही माहिती असणाऱ्या लोकांनाच पथकात संधी दिली आहे. त्यांचा जंगलातील अनुभव व अधिक त्यांना दिलेल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वी करण्यासाठी वन विभाग पुढे सरसावले आहे. चौकट वन विभाग व शेतकरी यांच्यातील संबंध सुधारितील मानव व हत्तीमधील संघर्ष विकोपाला जाऊ नये यासाठी कर्नाटकच्या धर्तीवर हे पाऊल उचललं. ही मोहीम यशस्वी करून स्थानिक शेतकऱ्यांना याचा फायदा करून देऊन वन विभाग व शेतकरी यांच्यातील संबंध दृढ करण्याचा मानस असल्याचे वन उपवनरक्षक जी गुरुप्रसाद यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.